नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण असाच एक महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा व्हिडिओ पाहणार आहोत, तो म्हणजे इयत्ता 12वीचे विद्यार्थी ज्याच्यासाठी बऱ्याच वर्षापासून ते अभ्यास करत असतात आणि जी परीक्षा देणं त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे असं ते मानत असतात, त्यांचे पालक मानत असतात, ते म्हणजे MHT-CET 2024 याचं रजिस्ट्रेशन कधी करायचं आहे आणि त्याच्या एक्झाम डेट्स <clears throat> tentative केव्हा आहेत, या जे काही तारखा आहेत त्या MHT-CET sale यांनी जाहीर केलेल्या आहेत. आणि म्हणून त्यांच्या या तारखा आपल्या लक्षात राहाव्यात आणि आपलं रजिस्ट्रेशन वेळेमध्ये व्हावं यासाठीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. बघूया आपण नेमका या व्हिडिओमध्ये तारखा काय दिलेल्या आहेत. या तारखा काही कोण म्हणायच्या नाहीयेत, या तारखा जे काही CET सेलने जारी केलेल्या आहेत त्या आहेत या ठिकाणी. तत्पूर्वी तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर भेट दिली असेल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायची सोपी पद्धत इथं दिलेली आहे. इथं सबस्क्राईब अशा प्रकारचं रेड कलरमध्ये नाव असतं, त्याला तुम्ही क्लिक करा. एकदा सबस्क्राईब केल्यानंतर पुन्हा पुन्हा करण्याची आवश्यकता नाही आणि त्याच्यानंतर बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारचे तुमच्यासाठी महत्त्वाचे व्हिडिओ अपलोड करत जाईल त्या त्यावेळेस त्याच्या सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन्स तुम्हाला प्राप्त होतील. वाट पाहायची आवश्यकता नाही. मित्र किंवा मैत्रीण आपल्याला व्हिडिओ सेंड करेल आणि तेव्हा आपण बघणार, याची तुम्हाला गरज राहणार नाही मित्रांनो. तर बघूया नेमका काय तारखा आहेत, काय आहे पब्लिक नोटीस मध्ये दिलेलं. Government of Maharashtra State Common Entrance Test Cell, Maharashtra State Mumbai यांनी जे काही आहे ते कालच पब्लिक नोटीस जाहीर केलेली आहे, जारी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये म्हटलंय की 24-25 2024-25 या अकॅडमिक इयरसाठी जे काही एक्झाम कंडक्ट केल्या जाणार आहे, त्यांच्याकडून ज्या काही CET ची एक्झाम घेतली जाणार आहे त्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या entrance, State Common Entrance Test ज्याला म्हणतो आपण, त्याच्यासाठीचे जे काही डेट्स आहेत त्या इथं आपल्याला टाइम टेबलमध्ये दिसत आहेत. आता हे जे काही CET sale आहे, State Common Entrance Test Cell, हे काही फक्त MHT-CET ची एक्झाम घेत नाही, तर बऱ्याचशा एक्झाम घेतात आणि या सगळ्याच एक्झामच्या रजिस्ट्रेशन कधी सुरू होणार, रजिस्ट्रेशन कधी संपणार आणि त्याची टेंटेटिव्ह CET ची एक्झाम डेट काय असणार, इकडे तिकडे थोडीफार होत असते, टेंटेटिव्ह म्हणूनच त्यांनी टेंटेटिव्ह दिलेलं आहे. ते आपण या टाइम टेबलच्या माध्यमातून पाहणार आहोत. अनेक असे प्रकारचे कोर्सेस आहेत, आपण टाइम टेबल मधून बघू शकतात ते कोणकोणते BPEd, MEd वगैरे अशा प्रकारचे कोर्सेस त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत.
परंतु सगळ्यात जास्त जो काही फोकस्ड असतो तो म्हणजे MHT-CET, PCB आणि PCM group याच्यावर. जे काही बारावीला बारावी विज्ञान या शाखेमध्ये प्रवेश घेऊन शिकत असतात जे विद्यार्थी, त्यांचा फोकस जो काही असतो तो याच्यासाठी असतो. हे बाकीचे जे काही कोर्सेस आहेत ते मग BA झाल्यानंतर म्हणजे ग्रॅज्युएशन झाल्यानंतरचे किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस त्या ठिकाणी आहेत, ते तुम्ही टाइम टेबलमध्ये बघा, त्यांच्या तारखा बघा तुम्हाला आवश्यक असतील तर. परंतु आपण या ठिकाणी विशेषतः या व्हिडिओमध्ये फोकस करणार आहोत MHT-CET, PCB आणि PCM या ग्रुपसाठी. आता PCB हा जो काही <coughs> PCB group आहे त्याचं रजिस्ट्रेशन, PCB आणि PCM दोघांच्या रजिस्ट्रेशनच्या डेट्स जर तुम्ही पाहिल्यात तर सारख्या आहेत. 16/1, आजची तारीख आहे 12 जानेवारी, 12/1, 4 दिवसानंतर रजिस्ट्रेशनला सुरुवात होणार आहे आणि 1 मार्च रोजी रजिस्ट्रेशन संपणार आहे. तब्बल फेब्रुवारी पूर्ण महिना, जानेवारीचे 15 दिवस एवढा जो काही कालावधी आहे तो तुम्हाला रजिस्ट्रेशनसाठी देण्यात आलेला आहे. तरी सुद्धा बऱ्याच वेळेस काय होतं की आपण शेवटच्या दिवशी रजिस्ट्रेशन करतो, थांबतो. तसं करू नका, कारण तुमच्या जवळपास 21 फेब्रुवारी पासून परीक्षा आहे, त्या दरम्यान तुमचं लक्षात राहणार नाही आणि म्हणून अगोदरच याचं रजिस्ट्रेशन करून घ्या. सगळ्या बाबी जे काही आहेत त्या अगोदर रेडी ठेवा आणि रजिस्ट्रेशन करायला 16 तारखेपासून सुरुवात होते आहे, तर ते तुम्हाला करावं लागेल. फॉर्म कसा भरायचा किंवा रजिस्ट्रेशन सुरू झाल्यानंतर फॉर्म कसा भरायचा, काय काय डॉक्युमेंट्स अपलोड करायचे, कसली कसली आवश्यकता आहे, फी कशी भरायची, हे सगळी माहिती तुम्हाला मी त्यावेळेस व्हिडिओमधून देणारच आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. तर बघा, इथं PCB ग्रुपसाठी आणि PCM ग्रुपसाठी 1 मार्च पर्यंत 16/1 ते 1/3/2024 पर्यंत रजिस्ट्रेशन करता येणार आहे. आणि टेंटेटिव्ह डेट्स एक्झामच्या PCB ग्रुपसाठी 16/4/2024 ते 23/4/2024 ही दिलेली आहे आणि PCM ग्रुपसाठी 25/4/2024 ते 30/4/2024 ही डेट दिलेली आहे. आता बारावीची जी काही महाराष्ट्र स्टेट बोर्डची जी काही एक्झाम आहे ती साधारणतः 15-16च्या दरम्यान 15 पर्यंत तुमची आटोपते. म्हणजे ज्यांनी IT वगैरे घेतलेलं असतं त्यांचे सुद्धा पेपर्स या दरम्यान आटोपून जातात आणि म्हणून तो त्या डेट्स लक्षात घेऊनच या डेट्स पुढे फिक्स केलेले असतात. याच्यामध्ये जर समजा आवश्यकता वाटली तर 1-2 दिवस पुढे मागे होण्याची शक्यता असते आणि म्हणून त्यांनी टेंटेटिव्ह डेट्स दिलेले आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने 16 तारखेपासून रजिस्ट्रेशनला सुरुवात होणार आहे. तुम्ही पण रजिस्ट्रेशन करून ठेवा लवकर आणि त्याच्यानंतर तुमच्या प्रिपरेशनला तुम्हाला प्रिपरेशन करता येणार आहे. या ठिकाणी आपण थांबूया. हा व्हिडिओ मात्र तुमच्या पुरता मर्यादित ठेवू नका, तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. Thank you.